दैत्यगुरु शुक्राचार्यांची शाळा. गोमुखधार बघितल्यानंतर आम्ही उतरतोय लोणार सरोवराकडे. एकदम रिफ्रेशिंग वातावरणात या प्राचीन उंच पायऱ्या उतरत हा पैदल प्रवास एकदम छान सुरू होता. आसपास बरेच लहान झरे आणि धबधबे आहेत. रस्ता एकदम नीटनेटका होता. गोमुख मंदिरानंतर हे दुसरं मंदिर आहे, ते म्हणजे कुमारेश्वर मंदिर. यादव काळातील हेमाडपंथी शैलीचे हे मंदिर. मंदिराच्या आत प्रवेश करताच मुख्य द्वाराच्या डाव्या बाजूला हे नंदी महाराज व उजव्या बाजूला श्री गणपतीची मूर्ती आहे. आयताकृती दगड एकमेकांवर ठेवून बांधलेल्या या मंदिराची शिल्पकला खूप अप्रतिम आहे. मंदिराचा सभामंडप आजही पाहण्यासारखा आहे. मंदिरासमोरच आहे मा सीतेची न्हाणी. असे म्हणतात की प्रभू श्री रामचंद्राने या ठिकाणी बाण मारून सीता मातेच्या आंघोळीची व्यवस्था केली होती. आमच्या प्रवासात पुढे आम्हाला पडली ती रस्त्यात असलेली ही वन विभागाची चौकी. वन्यजीवांसाठी हा संपूर्ण एरिया एकदम संरक्षित आहे असे इथे नमूद केले होते. या जंगलात बऱ्याच प्रमाणात सरपटणारे प्राणी व इतर जीव आहेत असे सोबतीचा नयन मला सांगत होता. पुढे आम्हाला दिसले ढासळलेल्या अवस्थेत असलेले हे प्राचीन यज्ञेश्वर मंदिर. यज्ञेश्वर हे आयुर्वेदाचे तज्ज्ञ इथेच आपला अभ्यास करत असत. हे ठिकाण दैत्यगुरु शुक्राचार्य यांची शाळा म्हणून प्रसिद्ध आहे. इथे वेद व पुराण शिकवल्या जात असे असे म्हणतात. मंदिरात शंकराची पिंड व नंदी महाराज आहेत. सभा मंडपातील घुमटाच्या मध्यभागी यज्ञ करण्यासाठी होमाची व्यवस्था केली आहे असे आपल्याला दिसून पडते. या प्रवासाच्या पुढच्या भागात आपण पाहणार आहोत 52,000 वर्षाआधी अवकाशातून उल्का पडून निर्माण झालेले लोणार सरोवर.